आमका पगार नाही.
पगारच जातो सर भाड्याला, भाड्याने राहतो, लाईट बिल, पाणी बिल सगळं जातं, ते पण वेळेवर नाही मिळत. तर आम्ही काय करणार आणि कमवणारे पण कोण नाहीत सर.
अरे देवा.
तो तीन महिने पगार नाही आमचा.
सफाई घरी एवढी घाण काढतो लोकांची तरी आम्हाला पेमेंट मिळत नाहीये. इतकी इतकी सेवा देतो लोकांना तरी.
नमस्कार, आपण आहोत सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये. तसं बघितलं तर उपजिल्हा रुग्णालयाच्या आरोग्याच्या तर व्यवस्था जी आहे ती अनेकदा आपण पाहिलेली आहे. पण आज आपण अ, रक्षाबंधन आहे, त्यानिमित्तानं पहिल्यांदा सगळ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. पण अ, ह्या शुभेच्छा देताना अ, काही वेदना पण होत आहेत, कारण आपल्यासोबत सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये अत्यंत प्रामाणिक सेवा देणाऱ्या काही कर्मचारी बहिणी आहेत, आपल्या भगिनी आहेत, ज्या लाडक्या बहिणींचा गेली दोन दोन तीन तीन महिने त्यांना वेतन नाहीये. आता आज रक्षाबंधन आहे, काही दिवसांवर कोकणातला सर्वात मोठा उत्सव अर्थात बाप्पांचा गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या लाडक्या बहिणींनी करायचं काय? सोबतच लाडके भाऊ पण आपल्या सोबत आहेत. अत्यंत अत्यंत चोखपणे सुरक्षा रक्षक म्हणून जी इथली सुरक्षेची जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे ते पार पाडतायत. थेट आपण त्यांच्याकडे जातोय. अ, या ठिकाणी स्वयंपाकाची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे त्या स्वयंपाकीन अ, काकी आपल्यासोबत आहेत. काकी, किती महिने झाले पगार नाही?
दहा महिने झाले पगार.
मग एकीकडे लाडकी बहीण, लाडकी बहिणीचा आज रक्षाबंधन, काय सांगशील?
हा, काय सांगणार, लाडक्या बहिणीचं एक दिलं सगळं आणि बाकीच्यांना ठेवलं बाजूला.
बाकीच्यांना नावडतं केलं असं म्हणत सगळं.
हो.
काही बहिणींना पगार, काही ना करता पगार मिळतो, इथं काम करून पगार मिळत नाही असंच म्हणायचंय तुम्हाला.
हो.
अं, काकी, तुम्ही सफाई
आम्ही सफाई घरी एवढी घाण काढतो लोकांची तरी आम्हाला पेमेंट मिळत नाहीये. इतकी इतकी सेवा देतो लोकांना तरी.
काय अपेक्षा काय आहे? चतुर्थीपूर्वी पगार व्हावा की नको?
हो हो, पगार आणि ते सुद्धा वाढून कधी द्यावं
हो, तर पगार होतो.
चतुर्थी येईल मग.
हो, चतुर्थी आली आहे, पगार हवा. हा.
चतुर्थी मी मगाशीच बोललो की कोकणातला सर्वात मोठा सण आहे तो म्हणजे बाप्पांचा उत्सव. आणि आज बाप्पांचा उत्सव करायला यांच्याकडे जर वेतन नसेल तर त्यांचा बाप्पा कसा ते साजरा करतील, फार चिंतेचा विषय आहे. अं, तुमची पोस्ट काय?
सफाई.
सफाई.
किती महिने पगार नाही आहे?
तीन महिने.
तीन महिने. इकडे लाडक्या बहिणींचे हप्ते जमा होत आहेत, काही लाडक्या बहिणी नावडते केल्या गेल्या आणि हा
नावडतेच झालं आम्ही. आम्ही तर नावडतेच झालोय.
काम करून नावडत्या झाल्या,
काम करून नावडते झालोय नाही.
हो.
काम करून नावडत्या झाल्या असा त्यांचा आरोप आहे. आरोप नाही आहे, ते वस्तुस्थिती आहे. आपण सुरक्षा गार्ड आहेत या ठिकाणी. एक लाडकी ताई आहे आपली. अं, ताई, किती महिने पगार नाही आहे?
सहा महिने पगार नाही.
किती?
सहा.
सहा महिने पगार नाही आहे. मग काय कसली सुरक्षा आहे? त्यांचीच सुरक्षेची आता खरी जबाबदारी शासनाची आहे. अं, पर्यवेक्षक अ, आडेलकर आपल्याकडे. सूर्य, किती महिने तुमचे हे सगळ्या बांधवांचे थकीत आहे वेतन?
माझे सहा महिन्याचं पेमेंट थकीत आहे.
किती?
सहा महिन्याचं.
मग जगता कसे तुम्ही?
काय आज होणार उद्या होणार असं आम्हाला ते शासकीय कर्मचारी हे आहेत ना अधिकारी, ते आमचं सांगतात. प्रशासकीय मान्यता संपलेली म्हणून आज तीन कारणं सांगितलं लागले आजपर्यंत काय.
कारण मग ती संपण्यापूर्वी घ्यायला हरकत काय होती?
हो बरोबर आहे, त्यांचं ते काम आहे, ते त्यांनी घेतलं पाहिजे होतं.
ते त्यांच्या कामात त्यांच्या कामाचा फटका तुमच्या वेतनावर कशाला?
हो, आमच्या वेतनावर.
अच्छा, दुसरे आपले अं, दादा आहेत. दादा, किती महिने पगार नाही?
तो तीन महिने पगार नाही आमचा पण.
मग अ, मुलाबाळांचं कसं करतात?
काय करणार मुलाबाळांचं?
तुमचा किती महिने पगार नाही?
अ, आता जवळजवळ सहा महिने चालू आहे आणि आम्ही शासन मान्य सिक्युरिटीवर आमचे जे काही रेट आहेत त्याच्याप्रमाणे आम्हाला यांनी पगार द्यावा ही त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि कोणीही अडवू नये त्यांना, म्हणजे जे आमचे काही रेट चालू आहे, ओव्हर टाईमचे रेट आहे, आम्ही इथलेच असे नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे काय काय ठिकाणी आहेत ते कमी आहेत, ते पण जास्त वेळ ड्युटी करतात, त्यांना त्यांच्या रेटमध्ये मिळवला आणि जो काही शासनाचा रेट आहे त्यामुळे त्याप्रमाणे आम्हाला पगार मिळावा ही त्यांना कळकळीची विनंती आहे.
महेश बावकर आहेत ते आणि त्यांनी एक वेगळा मुद्दा या ठिकाणी खूप कळीचा मुद्दा मांडला आहे की शासनाच्या नियमानुसार ओव्हर टाइमचा रेट तर पहिले पगार तर होऊ द्या, पगारच होत नाही, ओव्हर टाइम दूरचीच गोष्ट आहे.
सर्वांना शासनाचा जो रेट आहे अ, पगार पण आम्ही आशावर आहेत सर त्या, आणि जे आमचे इतर बंधू आहेत त्यांना पण सगळ्यांना मिळवणे, तुम्ही
हा.
काहीतरी वाढवून ना सर पेमेंट आम्हाला जास्त.
कळकळीने लोक त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
आता हे एवढे देतात ना, एवढे आम्ही घाण करतो, ते काहीतरी पेमेंट आम्हाला वाढवून देतील असं
आमका वाढवून सगळ्यांना
हा, काकी काय म्हणताय?
याच्यात.
वाढव वाढवून देऊन द्या आम्हाला काहीतरी,
हातात काहीतरी मिळू दे वाढून.
हो.
वाढवून काहीतरी मिळून.
आणि अत्यंत
दहा हजारात पगारच जातो सर भाड्याला, भाड्याने राहतो, लाईट बिल पाणी बिल सगळं जातं, ते पण वेळेवर नाही मिळत, तर आम्ही काय खाणार आणि कमवणारे पण कोण नाहीत खरं, मग कसं
अरे देवा,
काय काही ठिकाणी दोन दोन माणसं आहेत ती पूर्णपणे जॉब करतात, ते ओव्हर टाइम करतात, पंधरा पंधरा ड्युटी करतात, त्यांचं पण भलं व्हावं आमच्या
करायचं?
खरोखर अत्यंत
बरोबर.
सिंधुदुर्गात सगळं तेच चालू आहे, पूर्ण सिंधुदुर्गात चालू आहे
सिंधुदुर्ग आहे.
कोण कोणी लक्षात देत नाही.
ते.
हा हा हा
लक्षात देत नाहीये.
सगळं तसं आहे सर. कोण आमच्याच आमचंच नाही, सावंतवाडीचं शिरोडा आहे, कणकवली आहे, कुडाळ आहे, सगळं उपजिल्हा आहे.
सगळ्या उपजिल्हा
आम्ही सगळ्यांजवळ जाऊन आलो पण कोणी आमचं काम केलं
काय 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 काय
दिवसभर काम करतोय, राबतोय, मग पगार नाही, आम्ही भाड्याला आहोत, काय करायचं लोकां म्हणजे
सकाळपासून काम करतो, संध्याकाळ
सकाळपासून
मालकांना काय सांगायचं आम्ही?
सकाळ संध्याकाळ सगळंच काम करतो, पण
सकाळपासून काय
पूर्ण दिवस काम आहे, पूर्ण दिवस काम करून पगार नाही, मग काम करायचं कशाला?
पगारच तसा नाही आम्हाला.
हो बरोबर सर, आमका पगार नाही.
रडू नका, रडू नका, आज सण आहे, रडू नका.
रडू नकोस.
खर तर ह्या ताईचे अश्रू बरेच गोष्टी सांगतात.
हॅलो.
आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.
हं.
हा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे त्यांना कळकळीची विनंती आहे की आज ही रक्षाबंधनाच्या दिवशी ही ताई रडते.
नंतर करा.
शासनाला कळकळीची विनंती आहे. आदरणीय इथले स्थानिक आमदार दीपक भाईंना आमची विनंती आहे, भाई या लाडक्या बहिणीचे अश्रू तुम्हीच थांबवू शकतात. हे अश्रू थांबण्यासाठी कृपया आमचा आवाज तुमच्यापर्यंत जर पोहोचला असेल तर ह्या ताईंचे अश्रू थांबवा आणि खरोखर आज रक्षाबंधनाचं गिफ्ट आणि चतुर्थीचं गिफ्ट तुम्ही द्यावं अशी या सर्वांच्या वतीने सत्यार्थ न्यूज तर्फे मी सर्वांना विनंती करतो. खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग हा खूप चांगला जिल्हा आहे. इथले कर्मचारी अतिशय चांगलं काम करतायत आणि राज्याच्या पहिल्या दहा रुग्णालयात उपजिल्हा रुग्णालयामध्ये सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे गणलं जातं. असं असताना इथल्या सफाई कामगार आणि ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, मग ते सुरक्षा रक्षक असतील किंवा स्वयंपाकीण असतील, ह्या सगळ्यांना जर वेतन नसेल तर ते काम कसं करतील? काहींचे सहा सहा महिने वेतन नाही आहेत, काहींचे दोन दोन तीन तीन महिने वेतन नाही आहेत. त्यांची मुलं बाळं जेव्हा ते अशा सणोत्सवाला अपेक्षा करत असतील की आई आज काहीतरी आणणार, बाबा आपले काहीतरी आणणार, तर त्यांच्या अश्रूंची किंमत नक्कीच चुकवणं हे आपलं महत्वाची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे आणि ते आपण पार पाडूया. तुर्तास मी इथेच थांबतो. सत्यार्थासाठी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सावंतवाडी.